संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज पुण्यामध्ये मुक्कामी आहे. पुण्यामधील पालखी विठोबा मंदिरामध्ये माऊलीचा मुक्काम आहे. थेट माऊलीच्या मुक्काम स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे असोसिएट प्रोड्युसर प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आता ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या जवळ आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय की माऊलींची पालखी आणि आपल्या जय महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांसाठी थेट माऊलींच्या पादुकांचं दर्शन. माऊलींच्या पादुका तुम्ही पाहताय आता जय महाराष्ट्र वाहिनीवरती आणि या पादुकांच्या दर्शनासाठी आज पुणेकरांनी फार मोठी गर्दी पुण्यामध्ये केली आहे. आणि आता आपण पालखी तळावरती आहोत आणि पालखी तळावरती ही जी दर्शन रांग आहे भाविकांची ती तुम्ही बघताय. दर्शन रांगेसाठी सकाळपासूनच पहाटेपासून भाविकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी या दोन्ही पालख्या आता या पुण्यामध्ये आहेत. आज पुण्यामध्ये दोन्ही पालख्यांचं वास्तव्य आहे आणि आपण पाहताय खूप मोठी गर्दी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्याकरता म्हणून या ठिकाणी आहे. माऊलींच्या पालखीमध्ये ज्या पादुका असतात त्या पादुकांचं दर्शन आता आपण घेतलं. आपण पाहताय किती भक्तिभावाने हे सगळे जे पुणेकर आहेत हे दर्शन घेण्याकरता म्हणून आता या पादुकांच्या दर्शनासाठी म्हणून आता या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहताय खूप मोठी गर्दी आणि या ठिकाणी बंदोबस्त देखील तेवढाच आहे. पण या ठिकाणी पाहतोय माझ्या पाठीमागे देखील तुम्ही पाहू शकता खूप मोठी गर्दी आहे भाविकांची. आज सकाळपासूनच या ठिकाणी या पालखी तळावरती आता हा विठोबा पालखी मंदिर जे आहे पुण्यातलं या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आपण या गर्दीची ही थेट दृश्य आणि माऊलींच्या पादुकांचं दर्शन देखील आपल्या वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी थेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पुण्यातून.